नमस्कार साप्ताहिक विवेकतर्फे उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं जेन नेक्स्ट हे अकरावं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे यात ज्या सोळा उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास विविध क्षेत्रातील उद्योजक त्यांचा संघर्ष त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया नमस्कार सुषमा मरीन सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड स्टार्टेड वे बॅक इन नाईन सेवन्टी सिक्स आम्ही खोपोलीला बॅकवर्ड एरियामध्ये एक जागा बघितली छोटीशी जागा होती त्यावेळेला आणि तिथे आम्ही हे सुरू केलं सी बेसिकली आय यूज टू मॅन्युफॅक्चर हिटिंग एलिमेंट्स फॉर इंडियन नेव्ही आणि नेव्ही ज्यावेळेला आम्ही डिफेन्सला आणि नेव्हीला ज्यावेळेला सप्लाय करायचो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की व्हॉट यू डायव्हर्सिफाय इन टू गॅली इक्विपमेंट म्हणजे किचन ऑफ द शिप इज कॉल्ड अ गॅली तर तिथे आम्ही गॅली सुरू केली आणि गॅली टुडे आय आय एम प्राऊड टू से दॅट वी आर वन ऑफ द प्रिफर्ड सप्लायर्स ऑफ द इंडियन नेव्ही नॉमिनेटेड बाय द नेवल हेडक्वार्टर्स बाय डायरेक्टरेट ऑफ नेव्हल आर्किटेक्चर अँड डायरेक्टर ऑफ नेवल डिझाईन आणि अलाँग विथ गॅली वी ऑल्सो डायव्हर्सिफाईड इन टू अकॉमोडेशन ऑफ द शिप आता आम्हाला ऑल द शिपयार्ड्स ऑफ द कंट्री दे गिवस ओन्ली द कम्प्लीट फ्लोर प्लान त्याच्यामध्ये आम्ही कंप्लीट डिझाईन करतो डेव्हलप करतो मॅन्युफॅक्चर करतो इन्स्टॉल करतो आणि कमिशन करतो इनफॅक्ट वी हॅव रिसेंटली लास्ट इयर वी हॅव डि द आय एन एस विक्रांत विच इज अ एअरक्राफ्ट कॅरियर फर्स्ट टाईम इन इंडिया वी हॅड डेव्हलप्ड अ हॉस्पिटल फॉर्टी टू कंपार्टमेंट हॉस्पिटल ऑन बोर्ड आपल्या सोल्जर्सला ज्या वेळेला इंजुरी किंवा बुलेट इंज्युरी किंवा काय होते त्यावेळेला आजपर्यंत सोलजर्सवर फ्लोन बॅक टू द हॉस्पिटल्स ऑन शोअर त्याच्याऐवजी आता ती डायरेक्ट ऑपरेशन्स विक्रांतवर होऊ शकतात इ बिकॉज इट हॅज अ फुल फ्लेज्ड ऑपरेशन थेटर इट हॅज अ फुल फ्लेज्ड बेड्स फॉर्टी टू कंप बेड्स आणि धिस इज पॉसिबल बिकॉज ऑफ द न्यू इनिशिएटिव्ह ऑफ अवर ऑनरेबल प्राईम मिनिस्टर टू डबल्यू आता दुसरी पण एअरक्राफ्ट कॅरियरची चालू झालेली आहे सो इंडिया विल हॅव ॲटलीस्ट थ्री फोर एअरक्राफ्ट कॅरियर्स इन द नेक्स्ट फाय इयर्स ऑल्सो आता आमच्याकडे तिथे खोपोलीला पाच एकर जमीन आहे आणि जवळजवळ आमच्याकडे तीनशे वर्कर्स काम करतात बट दे आर राईट right फ्रॉम म्हणजे uh, इनहाऊस uh, आमच्याकडचे शंभर दीडशे आहेत बट सगळ्या साईट्स We almost cater to all the sites of India where manjai, Mazgaon Dock, all the shipyards of the country Mazgaon Dock, Goa Shipyard, Cochin Shipyard, uh, Vishakapattamla, uh, Hindustan Shipyard, and Calcutta Garden Ridge. These are the basically shipyards where we supply these items. Maja Mulanna, I have two sons Aditya and Ameya. One is doing marketing for us and uh, aditya is looking after the manufacturing and i help both of them i forced them both of them to come back to india from one from usa and one from germany and they are all, all now with me and today this year perhaps we will be making 175 to 200 crores turnover but we have a vision to make four digit turnover in the next 3 4 years this is what is our main vision.